देशातील काही प्रतिष्ठित लढतींपैकी असलेली कोल्हापूर लोकसभेची निवडणूक, अर्थात या निवडणुकीमध्ये शाहू महाराज विरुद्ध विद्यमान खासदार संजय मंडलिक यांच्यात थेट लढत होत आहे. संजय मंडलिक हे सध्या शिंदे गटातून आहेत, तर शाहू महाराजांना काँग्रेसकडून उमेदवारी मिळाली आहे. त्याच्यामुळे ही थेट लढत काँग्रेस विरुद्ध शिवसेना शिंदे गट यांच्यामध्ये होत आहे. मात्र या ह्याच्यामध्ये आघाडीमध्ये शाहू महाराजांना कुठेतरी मताधिक्य जास्त मिळत आहे. आतापर्यंत 3 फेऱ्यांचे राऊंड हे पूर्ण झालेले आहेत. त्याच्यामध्ये शाहू महाराजांना 57,000 मतं मिळाली आहेत, तर संजय मंडलिक यांना 45,000 आतापर्यंत मतं मिळाले. त्याच्यामुळे शाहू महाराजांनी 11,000 आतापर्यंत मताधिक्य हे घेतलेलं आहे. त्याच्यामुळे कोल्हापुरांच्या मनात देखील मत देखील गादीला आणि मान देखील गादीला हे मिळणार का, तर हे येत्या काळामध्ये स्पष्ट होणार आहे. त्याच्यामुळे तसं पाहिलं तर कोल्हापूरचा इतिहास 1999 पासून 2000 पर्यंत, 2014 पर्यंत हे मंडलिकांचंच राज्य होतं. त्याच्यानंतर काही काळा महाडिकांनी राज्य केलं. आता मात्र विद्यमान खासदार आहेत जे संजय मंडलिक यांच्या विरुद्ध आता शाहू महाराज हे आता लढत देत आहेत. त्याच्यामुळे कोल्हापूर नक्की कौल कोणाला देतात आता हे स्पष्ट होईल.